कोणतीही प्रचार प्रसिद्धी न करता होणार ग्रामसभा. अजिंक्य भारत प्रतिनिधी, डोणगाव. ग्रामसभा घेण्यापूर्वी गावात दवंडी वाजवून त्याची माहिती देणे कायदेशीरदृष्ट्या बंधनकारक आहे. मात्र डोणगाव येथे ग्रामसभेच्या प्रचार प्रसिद्धीचा अभाव स्पष्टपणे जाणवत आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक अशा शासकीय कर्मचाऱ्यांना बोलावून ग्रामसभेचा कोरम पूर्ण केल्याचे प्रकार समोर आले आहे. पंचायत राज व्यवस्थेत ग्रामसभेला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. ग्रामसभेत घेतलेले निर्णय हे शासन स्तरावर महत्त्वाचे ठरतात. शासनाने प्रत्येक ग्रामपंचायतीत वर्षातून किमान 4 ग्रामसभा घेणे अनिवार्य केले आहे. गावाच्या विकास योजना, बजेट तसेच विविध महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यासाठी या सभा होतात. मात्र ग्रामसभेची योग्य माहिती ग्रामस्थांपर्यंत पोहोचत नसल्याने ग्रामस्थ उपस्थित राहत नाही. डोणगावची लोकसंख्या 35,000हून अधिक असून सुमारे 14,000 मतदार आहेत. गावात 6 वार्ड असून अनेक समस्या आहेत. अशा परिस्थितीत ग्रामसभा मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थांच्या उपस्थितीत व्हावी यासाठी 2-3 दिवस आधी दवंडी देणे तसेच घंटागाडीच्या माध्यमातून माहिती पोहोचवणे आवश्यक आहे. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाने यावर तोडगा काढण्याऐवजी शासकीय कर्मचाऱ्यांना बोलावून केवळ 100 लोकांमध्ये कोरम पूर्ण केला जातो. प्रत्यक्षात मात्र 30 ते 35 ग्रामस्थांचीच उपस्थिती असते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या शुभारंभाच्या पार्श्वभूमीवर आयोजित ग्रामसभेबाबत गावकऱ्यांना केवळ व्हॉट्सअपद्वारे माहिती देण्यात आली, मात्र दवंडीच देण्यात आली नाही. त्यामुळे ही ग्रामसभा खरंच लोकशाही पद्धतीने होत आहे का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. कोणतीही ग्रामसभा घ्यायची असल्यास त्याची माहिती गावात दवंडी व प्रचार प्रसिद्धीद्वारे पोहोचवणे अनिवार्य आहे, अन्यथा ग्रामसभा वैध ठरत नाही, असे गट विकास अधिकारी दिनकर खरात म्हणाले.